Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. महाराष्ट्रातील महायुती सरकारने मध्य प्रदेशातील लाडकी बहीण या योजनेच्या धर्तीवर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्यात जाहीर केली. या योजनेची निवडणुकीपूर्वी अंमलबजावणी सुरू करायची असल्यानं पहिल्यांदा अधिक महिलांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न झाला. यामध्ये अर्ज भरून देखील लाभार्थ्यांची संख्या वाढवण्यावर दिला गेला. यामुळे पडताळणी न करता सर्व अर्ज भरून घेतले आणि महिलांना लाभाची रक्कम दिली गेली. राज्य सरकारनं जवळपास 6 हप्त्यांची रक्कम महिलांच्या खात्यात जमा केली. राज्यात महायुतीचे सरकार पुन्हा आल्यानंतर आता लाभार्थ्यांची पडताळणी सुरू झाली. त्यामधून लाभार्थी संख्या कमी होण्यास सुरुवात झाली. अशातच या योजनेसाठी सुरुवातीला अर्ज भरत असताना महिलांनी चुकीची माहिती दिल्याची माहिती आता पडताळणीमध्ये समोर आली आहे. अशातच पुण्यातील 16,000 लाडक्या बहिणींचे आधार क्रमांक जुळत नसल्याची माहिती समोर आली आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेविषयी एक मोठा गौप्यस्फोट केला. एकसंघ शिवसेनेची युती झाली असती तर आत्ताची स्थिती वेगळी असती, असे त्यांनी सांगितले. 2014 मध्ये शिवसेनेने त्यावेळी ती एक राजकीय चूक केली नसती तर आज उद्धव ठाकरे यांचा पक्षही फुटला नसता आणि युती पण तुटली नसती. त्यांनी मागील 10 वर्षातील आठवणींना उजाळा देताना त्या एका चुकीमुळे आणि 5 जागांच्या खेळीमुळे राज्यातील राजकारणाने मोठी कूस बदलण्याकडे लक्ष वेधले. प्रशांत कोरटकरच्या अटकेवरून भाजप आमदार परिणय फुके यांनी गंभीर आरोप केला आहे. प्रशांत कोरटकरला लपवण्यात काँग्रेसचा हात आहे. तेलंगणात काँग्रेस नेत्यांच्या घरात कोरटकरला अटक झाली, असा दावा परिणय फुके यांनी केला. महाराष्ट्रातील काँग्रेस नेत्यांच्या भूमिकेवर उपस्थित केला प्रश्न. तेलंगणामध्ये काँग्रेसच्याच एका नेत्याकडे कोरटकर लपून होता. कोरटकरला वाचवण्याचं काम काँग्रेसनेच केलं. कोल्हापूरमध्ये साहजिकपणे राग प्रकट होणारच, परिणय फुके म्हणाले. कुणाल कामरा चर्चेत राहण्याचा प्रयत्न करतोय, काँग्रेसचा त्याला पाठिंबा आहे. कुणाल कामरा आणि संजय राऊतांचा DNA एकच असेल, हरामखोरांचा DNA एकच असतो. 2014ला शिवसेना कौरवांच्या भूमिकेत होती, हे खरं आहे, असं परिणय फुके म्हणाले.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल अवमानकारक वक्तव्य करणारा आणि इतिहासकार इंद्रजित सावंतांना धमकी देणारा प्रशांत कोरटकर अखेर पोलिसांच्या तावडीत सापडला असून आज कोल्हापूरच्या जुना राजवाडा पोलीस स्टेशनला आणण्यात आले. DYSP Ajit टिके हे राजवाडा पोलीस स्टेशनमध्ये आरोपींची कसून चौकशी करत आहेत. थोड्याच वेळात वरिष्ठ पोलीस अधिकारी कोरटकरला न्यायालयासमोर हजर करण्यात येणार आहे. त्यापूर्वी जुना राजवाडा पोलीस स्टेशन बाहेर शिवप्रेमींची गर्दी उसळली आहे. 2014 साली भाजपचे वरिष्ठ नेते त्यांच्या युती तोडायचा कार्यक्रम घेऊन हे त्यांचे ठरलेले चर्चा सुरू होती. माननीय बाळासाहेब ठाकरे त्यावेळी हयात नव्हते. याचा फायदा घ्यावा आणि या निमित्ताने शिवसेनेला आपण संपवावं हे त्यांचं एक धोरण योजना होती. हिंदुत्ववादी दाखवत असले तरी एक फरमान घेऊन त्यांचे वरिष्ठ नेते दिल्लीतून इकडे आलेले. आकडा सोडून द्या, भाजपा पोस्टर लावायला महाराष्ट्रात माणसं नव्हती, तेव्हा आम्ही भाजपला खांद्यावर घेऊन गावागावात फिरवले, असं खासदार संजय राऊत म्हणाले. पार्ल्यात पोट निवडणुकीत शिवसेनेच्या विजयानंतर भाजपला साक्षात्कार झाला. महाराष्ट्रात शिवसेना आणि बाळासाहेब ठाकरे आपल्यासोबत असतील तरच या देशात आपण हिंदुत्वाचा प्रखर प्रचार करू शकतो, असं संजय राऊत म्हणाले. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं स्वागत. पाहूया पुढील Batamya. छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल अवमानकारक वक्तव्य करणारा आणि इतिहासकार इंद्रजित सावंत यांना धमकी देणाऱ्या प्रशांत कोलटकरला अटक करण्यात आली. काल तेलंगणामधून कोलटकरला बेड्या ठोकण्यात आल्याची माहिती समोर आली होती. आज त्याला कोल्हापूरमध्ये आणण्यात आलं आहे. थोड्याच वेळात त्यांची वैद्यकीय चाचणी करण्यात येणार आहे. जवळपास महिन्याभरानंतर कोलटकरला बेड्या ठोकण्यात आल्या आहेत. नागपूर हिंसाचार प्रकरणी परिस्थितीची पाहणी करायला आलेले काँग्रेस नेते हुसेन दलवाई यांनी वादग्रस्त वक्तव्य केलं आहे. त्यांना काँग्रेसच्या पाहणी समिती संदर्भात त्याचवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या टीकेसंदर्भात प्रश्न विचारण्यात आले होते. त्यावर उत्तर देताना हुसेन दलवाई यांनी म्हटले आहे की देवेंद्र फडणवीस यांना औरंगजेबाचा इतिहास समजून घेण्याचा सल्ला दिला. यापुढे दलवाई म्हणाले की छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबाने ज्या पद्धतीने मारले ती क्रूरता होती, मात्र औरंगजेबाने त्याचा भाऊ दारा शिकोहला जसं मारलं होतं त्याच पद्धतीने औरंगजेबने संभाजी महाराजांनाही मारले. मात्र संभाजी महाराजांना मारण्याचा आदेश दिल्यानंतर त्याला कसं मारावं हे मनुस्मृतीप्रमाणे पंडितांनी सांगितल्याचा दावा हुसेन दलवाई यांनी केला. इतिहासाचा हा पैलू फडणवीस मान्य करतील का? वस्तुस्थिती नाकारून चालणार नाही, असं हुसेन दलवाई यांनी म्हटले.
बीडचे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर अशोक थोरात यांनी कोरोना काळात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला आहे. डॉक्टर अशोक थोरात यांना निलंबित करण्यात यावे अशी मागणी आमदार नमिता मुंदडा यांनी विधानसभेत केली. यानंतर आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांनी बीड जिल्हा शल्य चिकित्सक अशोक थोरात यांना निलंबित केले जाणार असल्याची घोषणा केली आहे. विधानसभेच्या अधिवेशनात अंतिम आठवड्यात प्रस्तावावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट उत्तर दिलं. अंतिम आठवड्याचा टेक्स्ट 3 पानांचा आहे. अंतिम आठवड्यात प्रस्ताव एवढा मोठा कधी पाहिला नाही. महत्वाचे म्हणजे त्या टेक्स्टवर कोणी बोलले नाही. त्यामुळे मांडणारा आणि बोलणारा एकच आहे का, हा प्रश्न उपस्थित होतो. सुनील प्रभू व नाना पटोले यांनी एकच माहिती मांडली. विरोधी पक्षाला आपल्या भूमिकेत जावे लागेल. अंतिम आठवडा प्रस्ताव ही संधी महत्वाची विषय आणतो व चर्चा करतो हे दिसले नाही. विरोधी पक्षाला विरोधी पक्षात कसं काम करायचं याचं प्रशिक्षण हवं असेल तर मी त्या संदर्भात पक्षाचा अभिनिवेशन विसरून हे प्रशिक्षण द्यायला तयार आहे आणि गरज पडली तर भुजबळ व मुनगंटीवार यांची मदतही मी घेईन, असा चिमटा मुख्यमंत्र्यांनी काढला. पुण्यात गेल्या काही दिवसांमध्ये गुन्हेगारीच्या घटना मोठ्या प्रमाणावर समोर येत आहेत. स्वारगेट परिसरामध्ये बसमध्ये एका 25 वर्षीय तरुणीवर अत्याचार झाल्याची घटना समोर आली होती. त्यानंतर आता आणखीन एका घटनेनं पूर्ण शहर हादरलं आहे. शाळेत जाण्यासाठी निघालेल्या चौथीतील विद्यार्थिनीवर 27 वर्षाच्या नराधमाने लैंगिक अत्याचार केल्याची घटना पुण्यातील वाघोली परिसरात घडली. या प्रकरणातील आरोपीला वाघोली पोलिसांनी अटक केली आहे. या घटनेमुळे वाघोली परिसरात खळबळ उडाली आहे. खाऊच्या आमिषाने नराधमाने चौथीच्या विद्यार्थिनीसोबत घृणास्पद कृत्य केलं आहे. पुण्याजवळील वाघोलीत सोमवारी सकाळी 8 वाजेच्या सुमारास हा प्रकार घडला आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.